हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत चिकन समोसाची रेसिपी. तर चला मग बघूया आपण चिकन समोसासाठी लागणारे साहित्य. कांदा बारीक चिरलेला आणि चिकनचा किमा केलेला आहे, लाल मसाला, हळद, काश्मीरी लाल मिरची आणि लसूणचे काप. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल ठेवणार आहोत गरम. तेल गरम झाल्यावर त्यात टाकणार आहोत कांदे. कांदे आपण मस्तपैकी परतून घ्यायचे आहेत आणि त्यात आपण मग थोडं चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतर आपण त्याला चांगलं परतून घेणार आहोत. परतून घेतल्यानंतर आपण त्यात ते कापलेले लसणाचे काप टाकणार आहोत आणि ते मस्त हलवून घेतल्यानंतर आपण आपले मसाला ॲड करणार आहोत. दोन मिनटं मसाला हलवून घेतल्यानंतर त्यात आपण चिकन सोडणार आहोत, जो आपण किमा घेतलेला होता. मग त्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. पाच मिनटं असंच ठेवायचं आहे आणि मस्त त्याला हलवायचं आहे. दहा मिनटं असं सोडायचं आहे त्याला. मस्त सोडल्यानंतर आपलं चिकन शिजलेलं आहे. पाणी वगैरे ॲड करायचं नाही, नुसतं तेलातच शिजवायचं. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत बारीक चिरलेली शिमला मिरची व बारीक चिरलेला कांदा. यात आपण व्हेजिटेबल्स पण ॲड करू शकतो, बट मी ॲड केलेला नाही आहे, म्हणून तुम्ही तुम्हाला जर करायचं असेल तर करू शकता. आता ह्याला दोन मिनटं मस्त परतून घेतल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आणि मग त्यानंतर आपण ह्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बाउलमध्ये काढून थंड करून आणि त्यात मग ॲड करायचं आहे मेयोनीज, पास्ता पिझ्झा सॉस आणि चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो. हे सगळं ॲड करून घेतल्यानंतर त्याला मस्तमध्ये हलवून घ्यायचं आहे. आणि मग आपण करणार आहोत मैद्याचं मैदा टाकून थोडंसं पाणी टाकून त्याचं घट्ट असं एक मिश्रण तयार करायचं आहे. आणि मग समोसे अशा प्रकारे भरून घ्यायचे आहेत, त्याला लावून असं चिपकवायचं आहे. अशा प्रकारे मी सगळे समोसे रेडी केलेले आहेत. आणि आता आपण ते गॅसवर तेल ठेवून तेलामध्ये तळणार आहोत. आणि तेल झालेलं आहे गरम. आता मी असे करून सगळे समोसे तळून घेणार आहे. आणि मी आता मला टेस्ट करायला किंवा घरात कुणाला टेस्ट करा असं त्यासाठी मला वेळ नव्हता, मला कामावर निघायचं होतं, म्हणून मी टिफिनमध्ये पॅक करून कामावर घेऊन गेलेली. आणि तिथे माझ्या सिस्टरांना मी खायला दिलं की टेस्ट करा आणि सांगा बघू कसं बनलं आहे समोसा. तर त्यांनी तो समोसा टेस्ट केला आहे आणि त्यांनी पुढे सांगितलं आहे की कसं समोसा कसा लागला आहे. आणि तुम्हालासुद्धा ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंटमध्ये सांगा कसा बनला आहे समोसा. तर चला मग ऐकूया सिस्टर आमची काय बोलते.
हो, कसं बनाय?
एकदम छानपैकी.
पक्का.
Hundred one percent.